नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एकदम झटपट तयार होणारा आणि एकदम सोप्या पद्धतीने स्ट्रॉबेरी milkshake कसा बनवायचा ही recipe शेअर करत आहे. तुम्हाला जर ही recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या उन्हाळ्यामध्ये घरच्या लहान मुलांना हा स्ट्रॉबेरी milkshake नक्की बनवून द्या आणि recipe कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. recipe साठी लागणारं साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही साहित्य चेक करू शकता. स्ट्रॉबेरी milkshake बनवण्यासाठी सर्वात आधी स्ट्रॉबेरी स्वच्छ धुवून घ्यायची. हा स्ट्रॉबेरी milkshake बनवण्यासाठी साधारण 400 ग्रॅम मी स्ट्रॉबेरी घेतलेल्या आहेत. आता पाण्यामध्ये ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. पाण्यामध्ये स्ट्रॉबेरी स्वच्छ धुवून झाल्यानंतर आता याचे जे देठ आहेत ते काढून घ्यायचे आहेत. स्ट्रॉबेरीचे पूर्ण देठ काढून होईपर्यंत चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशा प्रकारे पूर्ण स्ट्रॉबेरीचे देठ काढल्यानंतर आता ही स्ट्रॉबेरी कट करून घेऊया. स्ट्रॉबेरीचे सुरीने छोटे छोटे तुकडे केल्यामुळे मिक्सरला ती लवकर बारीक होती, त्यामुळे सुरीने ती आधी कट करून घेऊया. एका स्ट्रॉबेरीचे 3 ते 4 तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व स्ट्रॉबेरीचे बारीक तुकडे कट करून झाल्यानंतर आता हे सर्व स्ट्रॉबेरीचे तुकडे ज्या भांड्यामध्ये आपण juice बनवणार आहोत त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे स्ट्रॉबेरीचे तुकडे ॲड करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व स्ट्रॉबेरीचे तुकडे बारीक केलेले ॲड केल्यानंतर यामध्ये मी दूध ॲड करणार आहे. दुधाची क्वांटिटी साधारण मी 1.5 ग्लास घेतलेली आहे. आता तुम्हाला जितका स्ट्रॉबेरी milkshake बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही स्ट्रॉबेरी आणि दुधाचं प्रमाण घ्या. इथे स्ट्रॉबेरी मी साधारण 400 ग्रॅम घेतल्यामुळे त्यामध्ये 1.5 ग्लास दूध ॲड केलेलं आहे. दूध थंड ॲड केलेलं आहे. दूध ॲड केल्यानंतर यामध्ये मी 2 चमचे साखर ॲड केली. स्ट्रॉबेरी आंबट असल्यामुळे त्यामध्ये थोडी साखर टाकल्यानंतर milkshake छान होतो. त्यानंतर यामध्ये व्हॅनिला आईस्क्रीम ॲड केली आहे. बाजारामध्ये सर्वात छोटा जो व्हॅनिला आईस्क्रीमचा डबा मिळतो तो एक डबा यामध्ये ॲड करायचा. आता हे सर्व मिक्सरला बारीक करून घेऊया. स्ट्रॉबेरी milkshake बनवताना त्यामध्ये व्हॅनिला आईस्क्रीम ॲड केल्यामुळे milkshake ची थिकनेस छान होते. अशा प्रकारे आपला स्ट्रॉबेरी milkshake तयार आहे. स्ट्रॉबेरी milkshake तयार झाल्यानंतर तो ग्लासामध्ये सर्व करून घेऊया. डेकोरेशनसाठी त्यावर मी एक एक चमचा व्हॅनिला आईस्क्रीम ॲड केलेली आहे आणि त्यावर स्ट्रॉबेरी ठेवलेली आहे. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा घरच्या घरी लहान मुलांना हा स्ट्रॉबेरी milkshake नक्की बनवून द्या आणि recipe कशी झाली हे कमेंट करून नक्की कळवा.